बनावट सोन्याच्या अडून बँकेची शहाऐंशी लाख रुपयांची फसवणूक तिघांना अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर बनावट सोने गहाण ठेवून बँकेची शहाऐंशी लाख रुपयांच्या फसवणूक प्रकरणात गुन्हा केल्याचं प्रदर्शनी दिसून येत नाही आरोपींविरुद्ध खोटा गुन्हा दाखल केलेला आहे आरोपी हे सोलापूरचे रहिवासी असून ते सहकार्य करण्यास तयार आहेत असा आरोपीचे वकील रियाज शेख यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून येथील सत्र न्यायाधीश पी एस खुणे यांनी तीन आरोपींचा अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केला बनावट सोने गहाण ठेवून बँकेची सुमारे शहाऐंशी लाखाची फसवणूक केल्याच्या प्रकरणी दाखल गुन्ह्यामध्ये सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्री पी एस खुनेसाहेब यांनी तीन आरोपींना अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की सोलापूर शहरामधील कॅनरा बँकेच्या विविध शाखामध्ये एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये कॅनरा बँकेचे सोन्याचे मूल्यमापन करणारे मूल्यांकन करणारे सोनार सुनील नारायण वेद पाटल यांच्याशी तेरा संगणमत करून सुमारे दोन हजार दोनशे बँकेची सुमारे पंच्याऐंशी लाख त्र्याण्णव तीनशे इतक्या रकमेची कर्ज घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी जोडवाईबेट पोलीस स्टेशन या ठिकाणी एकूण चौदा आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता सदर गुन्ह्यामध्ये अटक होईल या भीतीने आरोपी नामे जुबेर जर्गीस मुल्ला मुबारक जैनुद्दीन शेख कदीर मलिक पठाण यांच्या वतीने आम्ही सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन सादर केला होता तसेच पोलिसांचे म्हणणे व सरकारी वकिलांचे म्हणणे प्राप्त होईपर्यंत आरोपींना अंतरिम अटकपूर्व जामीन देण्याची विनंती केली होती यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की कॅनरा बँकेचे मॅनेजर अनिल कुमार बालाजी शहापूरवाड यांनी जोडबाईपेट पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली होती की कॅनरा बँकेचे सोलापूर शहरामध्ये एकूण चार शाखा आहेत त्या चार शाखामध्ये बँकेचे नेमलेले सोनार व्हॅल्युएटर ज्याला आपण म्हणतो सुनील नारायण वेद पाटक यांच्याकडून मूल्यांकन करून, करून एकूण तेरा खातेदारांनी शाखेच्या चोवीस कर्ज प्रकरण मंजूर करून पंच्याऐंशी लाख रुपये इतके कर्ज घेतले होते सदर बँकेमध्ये खातेदारांनी ठेवलेले सोन्याची पुन्हा एकदा ऑडिट व पडताळणी केली असता सदरचे सोने हे बनावट असल्याचे व मूल्यांकन देखील चुकीचे व खोटे केल्याचे निदर्शनास आल्याने बँकेने जे आहे जोडबायपेठ पोलीस स्टेशन येथे एकूण चौदा आरोपींच्या विरुद्ध भाधवी कलम चारशे सहा चारशे नऊ चारशे वीस चारशे सदुसष्ट चारशे अडुसष्ट चारशे एकाहत्तर व चौतीस अन्वे गुन्हा दाखल केलेला होता सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे देण्यात आलेला आहे यामध्ये एकंदरीत आरोपींच्या वतीने नवीन फौजदारी अंतर्गत आम्ही सध्या नवीन लागू झालेल्या भारतीय न्याय सुरक्षा संहिता या कायद्याच्या कलम चारशे ब्याऐंशी अन्वय अट अटकपूर्व जामीन अर्ज सादर केलेला होता या अटकपूर्व जामीन अर्जाची सुनावणी सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्री पी एस खुने साहेब यांच्या कोर्टामध्ये झाली यामध्ये आरोपींच्या वतीने युक्तिवाद करत असताना आम्ही मेहरबान न्यायाला पटवून सांगितले की यामध्ये आरोपीने बँकेची कुठल्याही प्रकारे जबरदस्तीने कर्ज द्या म्हणून मागणी केलेली नाही बँकेने स्वच्छेने त्यांचे सोने घेतलेले आहे त्या सोन्याचे बँकेच्या अधिकाऱ्याने बँकेच्या कर्मचाऱ्याने व बँकेचे सोन्याचे मूल्यमापन करणारे सोनार यांनी त्याची व्हॅल्युएशन पाहिलेली आहे सोन्याची प्रत सोन्याचा दर्जा सोन्याचं वजन हे सर्व पाहिणे केल्यानंतर त्याची पूर्णपणे खात्री करूनच त्यांनी जे आहे ते सोने ठेवून त्यांना तारण कर्ज दिलेलं आहे त्यानंतर आरोपींच्या परस्पर या ठिकाणी बँकेने सदर सोन्याची पडताळणी केली हे चुकीचे आहे यामध्ये बँकेच्या कर्मचाऱ्यानेच या सोन्यामध्ये फेरफार करण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही एकंदरीत बँकेने स्वतःच्या बचावाकरिता यातील आरोपींच्या विरुद्ध व मूल्यमापन करणारे सोनार यांच्या विरुद्ध फिर्याद दाखल केलेली आहे वास्तविक पाहता बनावट कागदपत्राचा स्वरूप हे आरोपींनी कुठलाही केलेला नाही बनावट कागदपत्र जे काही बनवले असतील तर ते सोनारा जे व्हॅल्युएटर आहे ते सुनील नारायण वेद पाठक यांनीच केलेले ते आहे त्यामुळे त्यांचे खापर या आरोपींवर फोडता येणे शक्य नाही आज सध्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या वेग वेग कॅरेटचे सोने मिळते परंतु ते सोने किती कॅरेटचे आहे व त्याचे मूल्यमापन किती होते हे पाहून तपासून त्याचे कर्ज देण्याची संपूर्ण जबाबदारी ही व्हॅल्युएटर आणि बँकेच्या कर्मचाऱ्याची असल्याने त्यामध्ये आरोपीचा कुठलाही सहभागच येत नाही त्यामुळे आरोपींना जे आहे अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर करावा असा आम्ही युक्तिवाद केला असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून तसेच आम्ही मांडलेले मुद्दे विचारात घेऊन सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्री पी एस साहेब यांनी तिन्ही आरोपींना जुबेर जर्गीस मुल्ला मुबारक जैनुद्दीन शेख कदीर मलिक पठाण सर्व राहणार शेळगी सोलापूर या तीन आरोपींना अंतरिम अटकपूर्व जमीन मंजूर केलेला आहे व पुढील सुनावणी आठ तारखेला ठेवण्यात आलेली आहे